5 वर्षांपूर्वी म्हणजेच 2020 मध्ये करोना म्हणजेच कोविड-19 या विषाणूने जगभरामध्ये धुमाकूळ घातला होता. चीनच्या वुहान शहरामधून पसरायला लागलेला हा विषाणू जगभरामध्ये इतक्या वेगाने पसरला की त्याने कोट्यावधी लोकांचे जीव घेतले. आश्चर्याची बाब अशी की आज 5 वर्ष उलटली तरी सुद्धा हा विषाणू नेमका चीनच्या वुहान शहरातूनच पसरला होता का याबाबत अद्यापही तपास सुरू आहे. एकीकडे हा तपास सुरू आहे तर दुसरीकडे आता चीनमधूनच आणखीन एक प्राणघातक आणि रहस्यमयी विषाणू पसरत असल्याचं वृत्त समोर येते. आश्चर्याची बाब अशी की भारतामध्ये 2025च्या सुरुवातीलाच या रहस्यमयी विषाणूचे म्हणजेच HMPVचे 2 रुग्ण सुद्धा आढळून आलेले आहेत. करोनासारखीच लक्षणं असलेला हा व्हायरस ज्या वेगाने पसरतोय त्यानुसार आता करोनासारखीच स्थिती म्हणजे पुन्हा एकदा लॉकडाऊनची स्थिती उद्भवणार का अशी भीती सुद्धा अनेकांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, सगळ्यांनीच या विषाणूची फार भीती मनामध्ये ठेवण्याचं कारण नाही असं सांगत असतानाच HMPVचे लक्षणं, उपचार याविषयी सुद्धा भाष्य केलेले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आपण हा रहस्यमयी विषाणू म्हणजेच HMPV नेमका काय आहे, याची लागण होण्याचा धोका कुणाला आहे, याची लक्षणं काय आहेत, यावर उपचार काय आहेत आणि एकूणच चीनमधून पसरत असलेल्या या विषाणूची आत्ता भारताला चिंता करण्याची गरज आहे का याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. तर HMPV म्हणजेच ह्युमन मेटापन्यूमो व्हायरस, हा व्हायरस हा चीनमधून पसरतोय अशी माहिती ही सोशल मीडियावर जास्त व्हायरल होतीये. खरं तर आत्तापर्यंत चीनच्या कुठल्याही आरोग्य अधिकाऱ्यांनी किंवा जागतिक आरोग्य संघटनेतर्फे या व्हायरसबाबत अधिकृत असं निवेदन जारी करण्यात आलेलं नाहीये. मात्र सोशल मीडियावरती ज्या पोस्ट व्हायरल होत आहेत, जे व्हिडिओज व्हायरल होत आहेत, त्यामध्ये वारंवार हा दावा केला जातोय की चीनमध्ये या HMPV व्हायरसने इतकं थैमान घातलंय की आता रुग्णांना रुग्णालयामध्ये आणि मृतांना स्मशानभूमीमध्ये सुद्धा जागा उरलेली नाहीये. काही सोशल मीडिया युजर्सनी असंही म्हटलेलं आहे की चीनमध्ये केवळ HMPV म्हणजेच ह्युमन मेटापन्यूमो व्हायरसच नाही तर त्याबरोबर इन्फ्लुएन्झा, मायकोप्लाझ्मा, न्यूमोनिया, कोविड-19 यांसारखे इतर विषाणू सुद्धा वेगाने पसरत आहेत. त्यामुळे एकूणच देशामध्ये सध्या हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. पण मी जसं सुरुवातीला म्हटलं तसं याबाबत चीनने पुढाकार घेऊन अद्यापही कुठलंही अधिकृत निवेदन दिलेलं नाहीये. आत्तापर्यंत ज्या वृत्तपत्रांनी, ज्या माध्यमांनी याविषयीची माहिती दिली आहे त्यामध्ये नेमकं काय म्हटलंय हेही आपण पाहूया. तर NDTVच्या वृत्तानुसार तिथे असं सांगण्यात आलंय की चीनमध्ये हा जो ह्युमन मेटापन्यूमो व्हायरस आहे याच्या रुग्णांची संख्या वाढतीये आणि त्यामुळे देशामध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दुसरीकडे रॉयटर्सने चीनच्या रोग नियंत्रण प्राधिकरणाच्या हवाल्याने दिलेल्या वृत्तानुसार असं सांगण्यात आलंय की विशेषतः हिवाळी हंगाम म्हणजे थंडीच्या दिवसांमध्ये श्वसनाच्या संबंधित आजारांची वाढ होण्याची शक्यता असते आणि ही शक्यता लक्षात घेता कोविड-19 सारखीच लक्षणं असलेल्या या HMPV बद्दल सुद्धा जागरूकता निर्माण केली जाते आणि त्याच्या लक्षणांकडे, श्वसनाच्या विकाराशी संबंधित लक्षणांकडे सुद्धा बारकाईने लक्ष दिलं जाते. याच मुद्द्याच्या पार्श्वभूमीवर आपण आता आपल्या पुढच्या मुद्द्याकडे वळूयात, तो म्हणजे HMPV म्हणजेच ह्युमन मेटापन्यूमो व्हायरसची लक्षणं काय आहेत. तर कोविड-19ची जी लक्षणं होती, ज्यामध्ये सामान्य सर्दी, ताप, खोकला यांचा समावेश होता, अशीच काहीशी लक्षणं ही HMPV म्हणजेच ह्युमन मेटापन्यूमो व्हायरसची सुद्धा आहेत. डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी दिलेल्या माहितीनुसार करोनासारखीच किंवा त्याच्याशी मिळती जुळती लक्षणं असली तरी हा जो HMPV आहे हा कोविडच्याच गटातला व्हायरस म्हणून ओळखता येणार नाही. करोना विषाणूपेक्षा याची तीव्रता कमी आहे, याचा मृत्यूदर सुद्धा कमी आहे. न्यूमोव्हेरिडी या नावाच्या गटामध्ये हा विषाणू मोडतो आणि याची जेव्हा एखाद्या व्यक्तीला लागण होते तेव्हा त्याला अशी लक्षणं दिसून येतात ज्यामध्ये सामान्य सर्दी, ताप, खोकला याचा समावेश तर आहेच, पण त्याशिवाय नाकातून सतत पाणी गळणं, शिंका येणं, खोकला येणं, घसा खवखवणं, ताप येणं अशी लक्षणं सुद्धा दिसून येऊ शकतात. जर समजा ही लक्षणं यांची तीव्रता वाढत गेली तर पुढे जाऊन रुग्णाला न्यूमोनियाची लागण सुद्धा होऊ शकते किंवा न्यूमोनियाचं निदान सुद्धा होऊ शकतं. याही आजारामध्ये कोविड-19 प्रमाणेच ऑक्सिजनची पातळी कमी होण्याची शक्यता सुद्धा असू शकते. आता ही लक्षणं पाहिल्यानंतर नेमका या HMPVचा धोका सर्वात जास्त कुणाला आहे हे जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं ठरतं. तर मंडळी, चीनी CDD वेबसाईटच्या माहितीनुसार हा जो HMPV आहे म्हणजेच ह्युमन मेटापन्यूमो व्हायरस आहे याचा संसर्गाचा कालावधी हा 3 ते 5 दिवस असा असतो. विशेषतः हिवाळ्यामध्ये, वसंत ऋतूमध्ये या व्हायरसची लागण होण्याची शक्यता ही जास्त असते. कोविड-19 प्रमाणेच याची लागण होण्याचा धोका हा वृद्धांना किंवा लहान मुलांना किंवा ज्यांना अगोदरच एखाद्या आजाराची लागण झालेली आहे म्हणजेच कोमॉर्बिड असलेल्या लोकांना किंवा ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती ही कमी आहे अशांना या विषाणूची लागण होण्याचा, हा संसर्ग होण्याचा धोका सर्वाधिक असतो. आता समजा दुर्दैवाने अशी काही लक्षणं आपल्यात सुद्धा दिसून आली किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये दिसून आली तर आपण काय काळजी घ्यावी हेही आपण पाहूया. तर आत्तापर्यंत आपण जी HMPVची लक्षणं पाहिली त्याची कमी अधिक तीव्रता लक्षात घेता ही संपूर्ण जी लक्षणं आहेत ती 5 ते 10 दिवसांमध्ये आपल्याला प्रभावित करू शकतात. मात्र त्यानंतर आपण जर योग्य पद्धतीने विश्रांती घेतली, योग्य औषधं घेतली, डॉक्टरांचा सल्ला घेतला तर आपल्याला ठणठणीत सुद्धा वाटू शकतं. त्यामुळे जसं सुरुवातीला म्हटलं तसं कोविड-19 इतका हा घातक विषाणू नसल्यामुळे फारसं घाबरून जाण्याचं कारण नाहीये. मात्र इथे आपल्याला अगदीच बेसावध राहणं सुद्धा शक्य होणार नाही. त्यामुळे ही वाढती प्रकरणं पाहता आपण काही साधारण उपाययोजना करू शकतो. त्या म्हणजे एकतर मास्क घालणं, हात हे आपले साबणाने किंवा सॅनिटायझर्सने वारंवार स्वच्छ करणं, वस्तू स्वच्छ करणं, त्याशिवाय रुमाल वापरणं, कुठल्याही बाहेरच्या वस्तूंना हात न लावणं, या उपाययोजना आपल्याला करता येऊ शकतात. आत्तापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार या HMPV व्हायरससाठी म्हणजेच ह्युमन मेटापन्यूमो व्हायरससाठी कुठलीही लस अद्याप अस्तित्वात नाही, पण सुरुवातीला मी म्हटलं तसं की करोना विषाणूसारखीच लक्षणं असल्यामुळे या विषाणूची माहिती शास्त्रज्ञांना आहे आणि त्यामुळे पुढे मागे जर अशी परिस्थिती आली की जिथे आपल्यासाठी लस बनवणं हे अत्यावश्यक असेल तर त्यावेळेस कोविडपेक्षा कमी कालावधीमध्ये ही लस निर्माण होऊ शकते, अशी माहिती डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये दिली होती. दरम्यान ही एकूण परिस्थिती पाहता पुन्हा एकदा भारतामध्ये किंवा जगभरामध्ये लॉकडाऊनची परिस्थिती निर्माण होणार का हा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये पिंगा घालतोय. त्यामुळे जर या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर आरोग्य मंत्रालयाने यापूर्वी दिलेल्या माहितीनुसार HMPVचा भारतीयांना तितकासा धोका नाही असं म्हटलं होतं. पण आता जेव्हा अगोदरच HMPVचे 2 रुग्ण भारतामध्ये आढळून आलेत, त्यानंतर जे केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने निवेदन जारी केलंय त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की HMPV हा आजार जागतिक स्तरावरती याआधी सुद्धा अस्तित्वात होता. विशेषतः श्वसनाच्या आजारांशी संबंधित हा विषाणू आहे, त्यामुळे याबाबत जास्त काळजी करण्याची सध्या तरी गरज नाहीये. शिवाय भारतामध्ये जे 2 रुग्ण आढळून आलेले आहेत त्यांची सुद्धा आता नीट तपासणी होतीये. या दोन्ही रुग्णांनी जवळच्या कालावधीमध्ये अद्याप आंतरराष्ट्रीय प्रवास केला नव्हता, त्यामुळे भारतामध्ये जो संसर्ग आढळून आलाय त्याचा थेट संबंध हा चीनमध्ये वाढत असलेल्या संसर्गाशी जोडता येणार नाही असं म्हटलं असलं तरी सुद्धा आत्ता सध्याची परिस्थिती पाहता सगळं काही आटोक्यात असल्याचं दिसून येतंय. राज्य सरकारने स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा यावरती भाष्य करताना योग्य ती काळजी घेतली जाईल, महाराष्ट्रात सुद्धा अलर्ट राहून लक्षणांचा तसंच उपचारांचा विचार केला जाईल, सगळ्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष दिलं जाईल असं म्हटलेलं आहे. एकूणच काय, सध्या तरी लॉकडाऊनची स्थिती उद्भवेल अशी चिन्ह नाही आहेत, मात्र डॉक्टरांनी सांगितलेल्या माहितीनुसार आपण सगळ्यांनीच सतर्क, जागृत आणि सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे काळजी घ्या, मास्क लावा आणि चुकीच्या माहितीपासून सुद्धा सावध राहा. हा व्हिडिओ सुद्धा आपल्या जवळच्या माणसांशी आवर्जून शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट्ससाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.